नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा. माझ्या ताईंना, माझ्या दीदींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता पूजेसाठीच तयार झाली आहे. तर मी ताट कसं केलंय मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे पाच आंबे घेतले आहेत ओटी भरण्यासाठी. वडाचे तिथे गहू एक रुपया घेतला आहे. हे वस्त्र घेतले आहे कापसाचे, मी घरीच बनवले आहेत. धागा घेतला आहे, आंब्याची पानं आहेत, फुलं आहेत, हळदी कुंकू आणि दिवा घेतला आहे, कापूर आहे आणि प सुवासिनींची ओटी भरण्यासाठी गहू आणि आंबे असं घेतलंय. आता मी आम्ही पूजेला चाललोय, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, चाललोय आता आम्ही पूजेला. तिथे जवळच आहे वडाचं झाड. आता मी आले इथं मंदिरामध्ये वडाच्या झाडाजवळ, पण आता काही बायका इथं पूजा करताय, तर मग मग आता थोड्या वेळाने करू. माझ्या मैत्रिणी पण येत आहे, तोपर्यंत मी फोटोशूट वगैरे करते. बसलोय आता आम्ही पूजा करायला. मी माझी मैत्रीण प्रतिभा आहे का? हाय. या कदम ताई आहेत, त्या कदम आत्या आहेत, त्यांची सून आहे, नातसून आहे. आता आम्ही पूजा करतोय. चला आता पूजा झाली आमची, आता ओटी भरून घेते.
भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, संजय रावांचं नाव घेते वाट माझी सोडा.
अरे वा. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, संतोष रावांचं नाव घेते पूर्वजन्मीच्या संचित.
वडाच्या पारंब्या, आंब्याच्या डहाळ्या, गणेशरावांचं नाव घेते हा तर वटपौर्णिमेचा सोहळा.
माझं प्रेम सासर माझा हौशी, राजेंद्र रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अरुणरावांचं नाव घ्यायला वटपौर्णिमेच्या दिवशी आढळलं.
गुलाबाच्या बागेत गुलाब तोडत होते, गिरीशांचं नाव घेते ओटी भरत होते.
रुसलेला राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, संजय पंतांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
मस्त पूजा झाली, ओटी वगैरे पण भरून झाले, हळदी कुंकू दिलं. मग दरवर्षाप्रमाणे आम्ही वटसावित्रीची कथा वाचतो. मग आमच्या कॉलनीतल्याच ताई होत्या, बागुलताई, त्यांनीच मग वटसावित्रीची कथा वाचली आणि आम्ही छान ऐकली मस्त.
असायचा. राजाने स्वतः मुलीवर शोधायला पाठविले. जंगलात तिला सत्यवान भेटला. द्युतसेनाचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आई वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले.
आता आली मी घरी. पूजा मस्त छान झाली, मैत्रिणींसोबत फोटो काढले, उखाणे पण घेतले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.